Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
So यांनी या या बाईनी रस्ता चुकवलाय.
दादा, गाडी चालूच आहे. यो यो आमचा यो काही कामाचा नाही.
चला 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 चला.
काही कामाचं नाही यार.
गाडीला गाडीला असू या.
गडावर जायचं असलं ना इकडे तर ह्यो रस्ता चांगला.
बाबा बोलतो ना पाऊस.
नाही, आम्हाला कमानी जाऊन जायचे फक्त.
मग मग तो जा, मग तिथं जा.
हा, तुमच्या आईचं नाव सांग ना बाबाला. मग कुठे आहे
नाही, वरतं जायचं जर असेल ना तर मग हा रस्ता चांगला.
बाबा? यांची आई गावात आहे. नाव काय आईचा? आईचं नाव आईचं नाव नाही माहित त्याला. तर तुम्हीच छावा दिसता सर, छावा गुंडा.
गुंडा आहे गुंडा तिकडे साला.
तर गोरखगडच्या पायऱ्या
आम्ही पोचलेले आहे गोरखगडचा प्रवेशद्वार. तो आता आम्ही सगळी चाललेले आहेत.
ए तुझे
आता तुम्हाला दाखवतो किती धिंगाणा घालतो, किती मस्ती करतो, अजून काय काय करू. सो गाईज, रोड याच्यामुळे विसरलेला सांगतो इथं, पण बाईने ऐकलं नाही. ते काय म्हणतात ना, मॅप कुठं दाखवत त्याच्या मागे जायचं नाही.
आम्हाला जंगलामध्ये पण एटीएम दाखवतो माहिती आहे का?
गुगल गुगलची कधीच पंगा घेऊ नका.
भाई, गुगलची पंगा घ्याव नका, काही दाखवतो तो कुठेही पोचवेल तुम्हाला. सो म्हणून आपल्याला रोड विचारून जावा, माणसांवरती विश्वास ठेवावा. माणसं चाललेलं आहे वरती, चला.
आम्ही चाललो. चल रे. हा, कशाला हल्लेच का? चल.
तो या पाय बघा,
पाया पाया पाया.
चप्पल चप्पल घालून चप्पल घालून पाय पडतो.
चप्पल घाल.
अच्छा.
ये पाप करती है. So guys, guys गेला का?
गाईस, आम्ही गोरखगडावर पोहोचलो आहे. आता पायऱ्या चढतोय.
नंतर
गाईज
बाबा नमस्कार बाबा. बाबा बाकी इथं वातावरण
बाबांनी ओळखलंय.
पाणी काय आहे? पाणी जायला काय बघ नाही जायला असं थोडी. चला मंदिरात आता काय? चल ना मग. आलोय काय मंदिरासाठी आलोय ना.
मग
चल. बाबा लॉक लावलं तुम्ही. लॉक केलं मंदिर.
देणार आहे माहिती सगळी, डायरेक्ट इन्फॉर्मेशन.
बाबा माहिती नाही.
बाबा आपला गाईड आहे, गाईड.
ए भावा, चप्पल चप्पल काढ पहिले.
बाबा आपला गाईड आहे मेन. बाबा शिवाय चालेल का काय दुसरा?
गाईड नाही रे.
बाबाला येते मग.
बा- बघ बाबा आला बघ. बाबा जाऊ ना. चला चला चला. अग ग ग ग पाणी जाणे ना.
बाबाला लवकर.
ये देवा परमेश्वरा, मी फक्त तुझ्याकडून मित्रांसाठी अक्कल मागतो, त्यांच्याकडे ती नाही माझ्याकडे आहे म्हणून मी मागत नाही. बस एवढंच मागणं आहे माझं.
हो, नाही तर नाही भेटणार कोणी.
बरोबर केलं का नाही काही?
बरोबर आहे, बरोबर आहे. शंभर टक्के.
यांच्याकडे ते नाही, तेच मागणार माणूस.
आज एकादशी म्हणून आमचा प्लॅनिंग झाला इकडे यायचा. म्हणजे आमचं प्लॅनिंग मी हात जोडतो, तुझ्या पाया पडतो बाबा, माया अपेक्षा नको ठेवू.
अपेक्षा नको ठेवू, अपेक्षा भंग केली.
सो या पाऊस ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का, आम्ही लय प्लॅन बनवलेलं, पण या पावसाची गर्लफ्रेंड सोडून गेले म्हणून ते रडतंय. एवढा रडतंय का त्याच्या जोडीला आम्हाला पण रडायला लागतंय.
ऍक्च्युली विषय काय आहे, त्याची बायको त्याच्यावर नाराज झाले म्हणून तो करतो, म्हणून म्हणून तो तसा करतो.
बायको नाराज झाले का?
करायला झालं. हा.
काय करता मग आता?
आला कुठून आला?
वरून जाऊ ना आम्ही टिटवाळा तिकडून आले.
झालं का?
हा, लय लांबचं आम्ही.
यांची यांची आई आहे कोपिलीला, त्याला नावच नाही माहिती आईचं. मी विसरला काय तू?
विसरलो आईचं नाव आता.
अरे कोफी नाही ते
येत नाही ना आम्ही आता. काय इथून कसा जाऊ पहिले आम्हाला सांगा तुम्ही.
यो रोड आहे ना, सरळ तुम्ही डोलावर कोण जा.
हा, पहिले कुठे जाऊ?
हा, दसाईला नाही, खोपीला जा.
दसईला. हा, पहिले आम्हाला तिकडे टोकाड्याला निघायचे.
खोपीला जा की मग सरळ जा.
हा,
मग जसं गेलं ना तर मग असा रस्ता फिरला की कसाच जा आता टोकाकडे.
कसा असा का असा?
ते सांगेल ना कोण पण.
हा मग अरे तुमची गाडी जाते मग.
चालेल आई. आई धन्यवाद आई. हा, लक्ष असू दे आमच्या आई. हा, चला चला.
सो या लाडक्या आई भेटलेल्या आहेत आम्हाला इथे. सो आई, तुम्ही पण इकडे आले तर तुम्हाला आता कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलंच नाही.
अच्छा, तुम्ही रोज येता का इथे?
हा?
रोज येता?
हा, ना आमची गुरुवारी येतो आम्ही दर गुरुवारी, पण आज चतुर्थी आहे ना उपास, त्याच्यामुळे आता चौकात जा रे बाबा.
अच्छा अच्छा, हो चालेल चालेल.
नाही, आम्ही मुरबाडला चाललोय. मुरबाडला घरी आमचं. हे पावशीपाड्यावरून आलोय, कल्याण.
हा, जा, जा.
नाही, पावशीपाडा तिथंच.
हा
हा, मग टोकाड्याला गेलं का तिथून
चला. तो काही तो फोन आला होता, तो पोरीचा फोन आला होता. दादाचे आता हात कापतात असे टिरी होते. पोरीचा फोन होता, बिचारी बोल होती ना इथं एवढी दिसन कातडी ही सगळी ऐकायला होती. या बाप्याने फोन उचलला. आता नाव नाही सांगणार, ओळखीचीच होती. बोलते तू कोण? यो बोलतो तू कोण?
हा?
क्या सीन देख रहे हैं आप लोग, उधर देखो.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर तू येस.
आम्हाला आम्ही सगळ्या सगळ्या मुरबाडच्या इलाक्यामध्ये येतो.
Okay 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 okay.
Sponsor तू आहे, स्पॉन्सरशिप द्या.
जाते पुढे तीस रुपये आपले पर पर्सन तीस रुपये आणि पुढे पण पर पर्सन शंभर रुपये असेल का माहिती नाही, सांगू शकत नाही.
आणि तीस नाही आमच्या बापाच्या कमाई एवढ्या नाही, आम्ही तुझे पैसे देऊ शकत नाही.
क्या बोला, क्या बोला?
आम्ही फुकटमध्ये तिकडे वॉटरफॉलला जाऊ वरोशीला, तिकडे वॉटरफॉल येऊ, भले त्या पुन्हा खाली आंघोळ करू, पण ते परवडत नाही.
हो आंघोळ तू
चारशे रुपये पेट्रोल मध्ये आम्ही जाऊन येऊन येतो.
सो गाईज, तो गटारीत पण लोलायला तयार आहे, पण तीस रुपये
मा
पण पैसे देणार नाही.
द्यायला तयार नाही.
भाई भाई रेडी रेडी होते, रेडी भाईला रेडी होते, रेडी होते.
आता तयारी करतो गाईज.
पावडर देऊ का? पावडर तिकडे आणलं ना?
सो गाईज, कसं आहे माहिती आहे का, आम्ही निघलेलो चिकन चिल्ली खायला, मागवली पनीर चिल्ली, शेवटी वाट्याला आला वरण भात, तो बी नशिबान नाही. आता उपाशीच चालल्या.
चला.
And we'll In number, fueled by them to see the horizon, turn us to
petrol संपायला आले. माझा विचार पहिले घरी कसं जायचं.
<laughs> ते गावात पाणी घुसलंय.
गावात पाणी घुसले तिकडे, तिकडून घरचे मोबाईल मध्ये आहे.
इथं लोक घरचे फोन करतात.
किती फोन आलेत ना, किती नाही बाबा.
किती फोन नाही आलं.
बघू दे बाबा मोबाईल बघू.
पब्लिक आ चुकी है.
जिजाऊ संघटना आलेली आहे.
नाही, सॉरी, आपण कुठल्या संघटनेचा मेंबर नाही ना, मेंबर नाही.
जिजाऊ हमारा खुद का संघटना है.
कुठली? नाव काय?
बता हा खेडेगाव संघटना.
नाव काय?
चला. शाखा प्रमुख, शाखा प्रमुख.
शाकाहारी, शाकाहारी, शाकाहारी.
हे मोबाईल ठेव.
शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार तुम्ही?
बाबा शाकाहारी.
शाकाहारी रे बाबा, संकष्टी आहे आणि उपवास आहे तो धरला नाही.
शाकाहारी ना.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आलो, किती मोठा
बाबा पण बैल घेऊन धबधबा आलाय बघ.
बघा आता
किती मोठा धबधबा आहे. चला.
चला उतरा. हे बघ.
यो, यो, यो. अरे अरे अरे
ए यश दादा.
टेडी
बाबा.
तो गाईज, एवढा मोठा धबधबा आहे तुम्ही बघितलाच नसेल.
तुम्ही कधी बघितलाच नसेल. आणि बाबा एकटा ब्रिज कॅम्प करायला गेला तो बाबा आडवी आता.
बाबाला हेडशॉट येईन मी, माझ्याकडे एडब्ल्यू नाही.
ए बाबा बोलला तुम्ही गाड्या घेऊन गेले, त्याचे चार्जेस लागतील आता तर.
हा, बाबा तिथं लोटून देईल. बाबा तिथं लोटून द्या गाडी घेऊन घरी.
बाबा कोण आहे तू?
बाबा बाबा पण विचार करल कुठल्या गावची पोरा होती ये पालपाडची. चलो
सो गाईज, आम्ही सकाळपासून फिरायला निघल्या, फिरायला निघल्या गोरखगड, सुभेदार वॉटरफॉल, माळशेज, कालू वॉटरफॉल, तो वसुंधरा वॉटरफॉल, एवढं निघल्या. बघले काय आम्ही र- तुटलेलं रस्त, शाता, बकरिया, गाई.
इरादों में दम होना चाहिए, मंजिल अपने आप मिल जाती है.
क्या क्या क्या
इरादों में दम होना चाहिए, मंजिल अपने आप मिल जाती है.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय बघले आणि शेवटी आता काय आलं, मक्का आला.
मक्याची वारी आली.
सकाळपासून उपाशी मारला यावी आहे.
चला बस झाला आमचा.
चलो चलो चलो, बस हो गया.
Tata bye bye.